पुणे पोस्टचा जो दिवाळी अंक आहे त्यामध्ये जी जाहिरात गोल्डन पेज पब्लिकेशन यांनी डंख या कादंबरीची केलेली होती, तेव्हापासून या कादंबरीची उत्सुकता माझ्यासह अनेकांना होतीच. आणि आज अखेर गोल्डन पेज प्रकाशनाकडून या डंख या कादंबरीच्या प्रती दाखल झालेल्या आहेत. तर त्यांच्या या लेखक भेटप्रतींची उत्सुकता अशा पद्धतीने मलासुद्धा लागून होतीच. आणि अशा पद्धतीने कवर डंख ही कादंबरी आलेली आहे. गद्य लेखनाची जी उर्मी अनेक वर्षांपासून माझ्यामध्ये आहे, अगदी पहिली कादंबरी पाळा असेल, कुंदा असेल, तिथून गावाच्या तावडीतून सुटका, रक्ताळलेल्या तुरी आणि मेटाकुटी ते डंख असा हा माझा कादंबरीचा प्रवास राहिलेला आहे. आणि ही सहावी कादंबरी असली तरी तिचं नवंपण, नवखंपण त्या तिच्या पानोपानी दडलेलं आहे, भरलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता, निसर्गाने, व्यवस्थेने डंख मारून हतबल झालेला शेतकरी आणि त्याचं उद्ध्वस्तपण मुखपृष्ठामध्येच आपल्याला दिसून येईल. आणि त्याची जगण्याची ओढ, संघर्ष, एकूणच ग्रामीण वास्तव, बदलतं शेती मातीचं बदलतं वास्तव या कादंबरीत मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त ज्येष्ठ लेखक आदरणीय सदानंद देशमुख सर यांनी या कादंबरीची ब्लर्ब लिहून पाठराखणसुद्धा केलेली आहे. या कादंबरीचे सुद्धा इतर कादंबऱ्यांप्रमाणेच वाचक मोठ्या प्रमाणात स्वागत करतील अशी मी आशा बाळगतो.